मुखेडच्या सर्वांगीण विकासासाठी शेतकरी, शेतमजूर, निराधार, अपंग, बेरोजगार यांच्या न्याय हक्कासाठी दिनांक 24/6/2024 रोजी तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन केलं आहे. यामध्ये घरकुल असो, विहीर असो किंवा निराधाराचा प्रश्न असो, याबाबत मुखेड तालुक्यातील जनता तहसील कार्यालयावर धडक मोर्चा असा मोर्चा काढणार असल्याची माहिती समोर आली असून 20% काम आणि 80% नफा मिळवणाऱ्या भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर विरोधात भर दिवसा होणाऱ्या चोऱ्या माऱ्या, पाकिटमार आदींमुळे बिघडलेली कायदा सुव्यवस्था त्यांना धडा देण्यासाठी जनता आता पेटून उठलेली आहे. येणाऱ्या 24 तारखेला भ्रष्टाचारी लोकांना त्यांची जागा दाखवणार असल्याचे चित्र बघायला मिळणार आहे. तसेच लोकप्रतिनिधींच्या मनमानी कारभारामुळे कुठलाच निधी उपलब्ध नसताना वीरभद्र मंदिराचा गाभारा पाडून भक्तांना दर्शनापासून वंचित ठेवण्याचं काम लोकप्रतिनिधी यांनी केलं आहे, असे मत नागरिकांनी गाव माझा न्यूज समोर व्यक्त केले. यापुढे आम्ही अन्याय सहन करणार नाही, अशी ग्वाही दशरथराव लोहबंदे आणि संविधान रक्षक कृती समितीचे अध्यक्ष शंकर पवार यांनी म्हटलं आहे. तसेच कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. गाव माझा न्यूज करिता बाबुराव वाघमारे, मुखेड, नांदेड.